हॅलो, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, कशा आहात? आज काय स्पेशल? आज स्पेशल टिफिनसाठी रेपी रेसिपी होती. तर शेपूची भाजी घेतली होती छान अशी बारीक धुवून स्वच्छ चिरून बारीक चिरून घेतलेली होती. हिरवी मिरची घेतली होती, लसूण घेतला होता आणि मुगाची डाळ घेतली होती. पण नक्की करणार कशी हे शेवटपर्यंत पहा. कढई ठेवली, कढईमध्ये घातलं तेल आणि तेल छान तापून दिलं की त्यामध्ये मी घातलेले पुढचं साहित्य. मग ही व्हिडिओ शेपूची भाजी सहसा सगळेच खातात, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते. तर मी काय केलं, लसूण असा छान असा ठेचून घेतला आणि हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आणि लसूण छान ठेचून घेतल्यामुळे त्याचा एक चव, त्याचा रस त्या भाजीमध्ये उतरतो. आणि छान अशी मिक्स केली हिरवी मिरची आणि लसूण मिक्स केल्यानंतर छान परतून घेतलं, त्यामध्ये वरून चवीनुसार मीठ घातलं. आणि
जय श्रीराम.
तुम्ही माझे व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहत असाल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर छान असं ते परतून झाल्यानंतर भाजी धुवून, स्वच्छ धुवून, धुताना मी एका मोठ्या पा याच्यात धुतलेली आणि मग ती चाळणीमध्ये निथळायला ठेवलेली. स्वच्छ धुवून मी भाजी टा त्यामध्ये टाकून घेतली. नंतर ही भिजवलेली मुगाची डाळ, मुगाची डाळ एक तर दहा ते पंधरा मिनटं तुम्ही आधी भिजवू शकता किंवा डायरेक्टली टाकू शकता. मग ही भिजवलेली मुगाची डाळ टाकली आणि भाजी आपली इकडे तिकडे अलटीपलटी करून घेतली. छान अशी परतून घ्यायची भाजी आणि भाजीचा पूर्णपणे रस उतरून द्यायचा. मिठामुळे भाजीला पाणी, शेपूची असो, मेथीची असो, कांद्याची असो, मिठामुळे भाजीला पाणी सुटतं. दोन मिनटं स्टीम करायचं म्हटलं तरी भाजीला अगदी पाणी सुटतं. मग मी छान अशी भाजी परतून घेतली, छान म्हणजे मुगाच्या डाळीमध्ये मिक्स करून घेतली छान. आणि भाजी कसं मिक्स केल्यानंतर बघा ती केवढीशी दिसते, पण टाकताना तर पूर्ण कढई भरली होती आणि शिजल्यानंतरही याच्यापेक्षा कमीच दिसेल. आणि मग छान अशी पाणी सुटलं, शिजत गेली. पाहू शकता तुम्ही शिजल्यानंतर आपली भाजी कशी दिसते आणि मस्त अशी आपली भाजी रेडी झालेली आहे.
जय श्रीराम.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली शेवटपर्यंत सांगा. एक लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. बाय.